आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा एक भारदस्त आवाज आहे. बारामतीमध्ये कार्यक्रम झाला, पवार साहेब समोर बसले होते. मला सांगितलं पवार साहेब समोर बसलेत, कुठला विषय घेता बघा. मी विषय हाच घेतला होता, सचिन तेंडुलकरचं महाशतक झाल्यावर पवार साहेबांची प्रतिक्रिया काय? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
काल टी व्ही बघत असताना सचिन तेंडुलकरच्या शतकाचं महाशतक झालं अशा पद्धतीची एक आनंदाची बातमी आम्ही क्रिकेटच्या संदर्भामध्ये जे काही काम करणारे लोक त्यांच्या कानावर आली. अत्यंत आनंददायक अशा पद्धतीची घटना आहे. आपल्या घरामध्ये एखादं कर्तृत्ववान पोरगं असावं, तरी दैदिप्यमान असं यश मिळवल्याच्या नंतर घरामधल्या प्रत्येक माणसाची जी भावना असेल ती तुमची आणि माझी आहे, हे मी वेगळं सांगायची गरज अशातला भाग नाही. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना कायम सांगत असतो, आपल्या पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हामध्ये दहा वाजून दहा मिनिटं जरी झालेली असली तरी लोकांच्या प्रश्नाचे बारा वाजू नयेत याची मात्र काळजी प्रत्येक कार्यकर्त्यांना घ्यायला पाहिजे. समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन काम करण्यासंबंधीची भूमिका आपण जर घेतली तर हा महाराष्ट्र पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.